नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बेबी केअर किट योजनेकरिता निधी जे आहेत राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे. अनेकांचा प्रश्न होता की राज्यामध्ये जे आहे बेबी केअर किट जी महिलांना वितरित केलं जातं, जे गर्भवती महिला आहेत त्यांना जे वितरित केलं जातं ते मात्र जे आहेत मिळत नाही. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत जे आहे बेबी केअर किटचं वितरण केलं जातं आणि हे जे वितरण आहे तुमच्या गावातील अंगणवाडी केंद्र आहेत, आरोग्य केंद्र आहेत, त्या ठिकाणी जे आहेत तुम्हाला वाटप केले जातात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचले जातात. अनेकांचा प्रश्न असतो की आमचा अंगणवाडी सेविका आहे, त्यांनी आमच्यापर्यंत जे आहे बेबी केअर किट जे आहे दिलेली नाही, तर त्यांच्याविरुद्ध तुम्ही तक्रार दाखल करू शकता. आता तक्रार दाखल करण्यासाठी तुम्हाला जे आहे जवळच्या महिला व बालविकास विभाग यांच्याकडे तुम्ही तक्रार दाखल करू शकता की आम्हाला अद्यापपर्यंत बेबी केअर किट जे आहे दिलेलं नाही, त्या अंतर्गत तुम्ही तक्रार दाखल करा, जेणेकरून तुम्हाला जे आहेत त्या अंगणवाडी सेविका असेल त्यांच्याकडून तुम्हाला लवकरच जे आहे किट दिलं जाईल. कारण की त्यांच्याकडे तर महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने वाटप केलेलं आहे, मग ते तुम्हाला देत नाही तर तुम्ही तक्रार केल्यानंतर ते लगेच देतील तुम्हाला. तर GR बघून घेऊया. त्या अगोदर GRमध्ये बघितलं तर महिला व बाल विकास विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यक्रमाखाली महाराष्ट्र राज्यात शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नावनोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना तसेच नावनोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात करण्यात आलेली आहे. परंतु आपातवाद परिस्थितीमध्ये खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव तुम्हाला जे आहे प्रसूतीसाठी दाखल केलेल्या महिलांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बाळांसाठी, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्यासाठी जे आहे बेबी केअर किट प्रोव्हाइड केलं जातं, उपलब्ध करून देण्यात येतं. आता बेबी केअर किट जे आहे पहिल्याच अपत्यांसाठी मिळतं. अनेकांचा प्रश्न असेल की दुसऱ्या अपत्यांस आमचं चालू आहे तर मिळेल का, तर मिळणार नाही. लक्षात ठेवा, फक्त पहिल्या अपत्यांसाठी मिळेल. त्यानुसार प्रस्तुत प्रयोजनाकरिता सन 2024-25 अर्थसंकल्पीय वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयक अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी जे आहेत मान्यता दिलेली आहे. आता यासाठी जे आहेत जवळपास 24 कोटी 76 लाख एवढा निधी जो आहे महाराष्ट्र शासनामार्फत वितरित केला जाणार आहे आणि वितरित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार जे आहेत आता तो निधी जे आहेत सामाजिक सुरक्षा कल्याण विभाग बालकल्याण बेबी केअर किट या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेला आहे. जवळपास 24 कोटी 76 लाख एवढा निधी जो आहे राज्य सरकारनं वितरित केलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्य सरकार जो आहे महिलांसाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतोय, तर त्याचा लाभ तुम्हाला मिळणे गरजेचे आहे. जर तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका असेल ते जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ देत नसेल, बेबी केअर किट तुम्हाला प्रोव्हाइड केलं नसेल, तर तुम्ही महिला व बालविकास विभाग यांच्याकडे तक्रार दाखल करू शकता. तक्रार केल्यानंतर मात्र तुम्हाला त्या महिला अंगणवाडी जे केंद्रातील जे महिला असतील, कर्मचारी असतील, ते तुम्हाला घरी आणून महिला किट देतील, हे मात्र नक्की असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर बेबी केअर किटसाठी राज्य सरकारमार्फत मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला जातोय. आतापर्यंत आपण बघितलं की 24 कोटी 76 लाख एवढा निधी राज्यातील महिलांसाठी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. जे महिला असतील ते पहिल्यांदाच या ठिकाणी जे आहेत आई होत असेल, त्यांच्या मुलं नवजात बालकांसाठी, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्यासाठी राज्य सरकारमार्फत बेबी केअर किट प्रोव्हाइड केलं जातं, उपलब्ध करून देण्यात येतं आणि ते तुम्हाला मिळणे गरजेचे आहे. तुमचा हक्क आहे, तुम्हाला राज्य सरकार देतोय. याचा अर्थ असा आहे की तुमच्यासाठी राज्य सरकारनं जे बेबी किट प्रोव्हाइड केलेला आहे, तयार केलेला आहे, तो तुम्हाला मिळणे गरजेचे आहे. अंगणवाडी सेविका जर ते देण्यास किंवा मागंपुढं करत असेल, तुम्हाला देण्यास मागंपुढं करत असेल, तर त्यांच्याविरुद्ध तुम्ही तक्रार दाखल करू शकता. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.